अ, नमस्कार मित्रांनो, रोटी कपडा मकान न्यूज चॅनल आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. अ, मित्रांनो, जसं की मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो, मी एक नवीन सिरीज तयार करणार आहे, जे की प्राचीन रुढी व परंपरा याच्याबद्दल. तर मित्रांनो, आज एक विषय घेणार आहे मी. फॉर एक्झाम्पल, छोटे छोटे विषय आहेत मित्रांनो, पण आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी आपण किती घाबरलेलो होतो किंवा त्याचा आपण किती विचार करून ते आपल्या मनामध्ये आपण कुठेतरी त्या भीती बसवून ठेवलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय आहे, या गोष्टीला कदाचित तुम्ही हसाल मी हे कोणते विषय मांडतोय, पण मित्रांनो, आपल्या समाजातून या सर्व चुकीच्या गोष्टी, चुकीच्या रूढी परंपरा मला काढून टाकायच्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय आहे मित्रांनो, मांजर आडवी गेली. मी लहानपणापासून ऐकतोय आणि माझे जे आई वडील, जे म्हणजे आजी आजोबा या हे सर्व गोष्टी सांगायचे की जर एखादी मांजर आडवी गेली तर आपल्या लाईफमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी होऊ शकतात, दुर्घटना होऊ शकते, नुकसान होऊ शकतं किंवा अन्य काही कोणतीही गोष्ट. तर मित्रांनो, निश्चितपणे याच्यावरती मी माझा अनुभव सांगतो मित्रांनो. एकदा काय झालं होतं, मी माझ्या आई वडिलांना कुठेतरी सोडायला गेलो होतं, तर तेव्हा एक मांजर आडवी गेली होती माझ्या गाडीच्या मधून. तर मित्रांनो, तेव्हा माझं एक पॉकेट होतं, वॉलेट होतं, त्याच्यामधून पॅन कार्ड, आधार कार्ड हरवलं होतं, ते पडलं होतं चुकून, कारण मी शॉर्ट्स घातलेले मित्रांनो. तर मला ती गोष्ट खरंच वाटली की आपण मांजर आडवी गेली होती म्हणून ही गोष्ट झाली आणि आपलं नुकसान झालं. कदाचित जर आपण तेव्हा थांबलो असतो, पाठी वळालो असतो, त्या मार्गाने न जाता दुसऱ्या मार्गाने गेलो असतो, तर ती घटना नसती झाली. हे तेव्हा माझं असं मत होतं. तेव्हा मी जरा लहान होतो, त्यामुळे मी त्या गोष्टीला तुल्य दिलं आणि ती गोष्ट कदाचित माझ्या मानवीय मनाला ठरवली की ते कुठेतरी त्याच्यामध्ये तथ्य आहे. पण मित्रांनो, निश्चितपणे असं काहीही नसतं. त्या गोष्टीचा माझं पॉकेट पडणं आणि मांजरीने आडवं जाणं या गोष्टीचा काडी मात्रही संबंध नाही मित्रांनो. फॉर एक्झाम्पल, याच्यामध्ये ही एक वाईट गोष्ट झाली, एक प्लस गोष्टही सांगतो तुम्हाला त्याच्या विरुद्ध. एकदा असंच मांजर आडवी गेली होती मी जाताना, माझ्या स्कूटीच्या मध्ये आली, पण मित्रांनो त्या दिवशी मला बिझनेसमध्ये काही लाभ झाला. तर मित्रांनो, पहिली गोष्ट ही कॉन्सेप्ट चुकीची आहे की आपल्या समोरून जर एखादी मांजर आडवी गेली, आपण त्याला क्रॉस करायचं नाही, आपण उलट्या पायाने फिरायचं. या सर्व चुकीच्या रूढी आणि परंपरा या तुमच्या माइंडमध्ये ना पूर्वजांनी, अगोदरच्या लोकांनी टाकलेल्या आहेत. तर या गोष्टींचा तुम्ही विचार करू नका. याच्यासाठी तुम्ही आपली सद्विवेक बुद्धी वापरा. आपलं सायंटिफिक युगामध्ये आपल्याला कसं जगायचं आहे, आज आपण चोवीस सालामध्ये आहोत, पण आज पण मी बघतो जेव्हा एखाद्याच्या गाडीसमोरून मांजर जाते तर तो बिचारा थांबतो. कशासाठी थांबतो? तर एखादा दुसरा क्रॉस करून जावा. मित्रांनो, आज आपण कोणत्या युगात जगतोय, सायन्स कुठे गेलंय, चंद्रावरती आपण पोचलोय, मंगळावरती जाण्याचा आपला प्रयत्न आहे. तर मित्रांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, हा भाग एक याच्यामध्ये मी एक एक सुरुवात केली आहे की या चुकीच्या रूढी आणि परंपरा यांना आपण याच्यावरती आपण कशी मात करायची आणि यातल्या सर्व ज्या भीती आहेत ना मित्रांनो, त्या सर्व घालून टाकायच्या डोक्यामधून आणि आपण साशंक मनाने जगायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढे वाटचाल करायची, मेहनत घ्यायची आणि अशा गोष्टींना कुठेही थारा द्यायचा नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ही सिरीज मी चालूच ठेवणार आहे मित्रांनो. आणि विषय असे भरपूर आहेत, तुमच्याशी बोलायला येणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.